आताच्या घडीची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. अकोले तालुक्याच्या राजकारणात जोरदार भूकंप झाल्याचं पाहायला मिळत आहे. मारुती मेंगाळ यांचा गट थोड्याच वेळात शिवसेना शिंदे गटात दाखल होणार आहे. ठाण्यात जोरदार हालचाली यासाठी सुरू आहेत. बहुजन नेते सीताराम पाटील गायकर यांचे विश्वासू सहकारी आणि अगस्ती पतसंस्थेचे माजी चेअरमन बाळासाहेब बोर हे सुद्धा आता मारुती मेंगाळ यांच्या गोटात आता सामील झाले आहेत. तसेच अमृतसागर दूध संघातही बंडखोरीचा वणवा लागलाय. माजी आमदार वैभवराव पिचड यांचे विश्वासू सहकारी उद्योजक जगन देशमुख यांनी थेट बंडखोरी करत मारुती मेंगाळांच्या गोटात ते आता सामील झाले आहेत. तर औरंगपूर ग्रामपंचायतीचे उपसरपंच प्रकाश पाचपुते, धामणगाव आवारीचे उपसरपंच गणेश पापळ आणि माजी नगरसेवक सचिन शेटे यांनीही बंडखोरी केल्याची माहिती आहे. अकोल्यात भाजपलाही जबरदस्त धक्का बसला आहे, कारण अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष जावेद जहागीरदार यांनी भाजपला आता रामराम ठोकून शिंदे गटात ते आता प्रवेश करणार असल्याची माहिती आहे. तसेच जिल्हा फेडरेशनचे संचालक आणि अमित भांगरे यांचे विश्वासू सहकारी सुशांत पाटील गजे यांनीही बंडखोरी केल्यानं अकोल्याचे राजकीय चित्र बदलणार असून अकोले तालुक्यात आता नवे समीकरण पाहायला मिळणार आहे. आणि आताच्या घडीची ब्रेकिंग बातमी हाती आली आहे. तालुक्यातील अनेक नेत्यांचे फोन बंद आहेत, काही नावं अजूनही गुलदस्त्यात आहेत. तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक, विविध संघटनांचे पदाधिकारी हे मारुती मेंगाळांसोबत शिंदे गटात प्रवेश करणार आहेत. या प्रवेशातून अकोलेत महाविकास आघाडीला जोरदार सुरुंग लागल्याचं चित्र सध्या तरी पाहायला मिळतंय. थोड्याच वेळात कुणाकुणाचा शिवसेनेत प्रवेश होणार हे चित्र काहीच वेळात स्पष्ट होणार आहे. प्रतिनिधी Ganesh Awari, M H Marathi, Thane.